नमस्कार, मी पूर्वा तुमच्या सर्वांचं सखी संगिनी किचनमध्ये खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
आज मी तुमच्याबरोबर खुसखुशीत व खस्ता बालूशाही हलवाई स्टाईल घरच्या घरी कशा करायच्या ते काही टिप्ससोबत सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. या ठिकाणी मी ह्या मेजरमेंट कपने 2.5 कप मैदा घेतला आहे. हा मैदा मी चाळणीने चाळून घेतला आहे जेणेकरून यातील सर्व कचरा निघून जाईल. इथे मी 2.5 वाटी मैद्यासाठी चिमूटभर मीठ घातलं आहे. सोबतच यामध्ये अगदी पाव चमचा खाण्याचा सोडा म्हणजेच बेकिंग सोडा घातला आहे. आता हे सर्व जिन्नस चमच्याने एकत्र करून घ्यायचं आणि आता यामध्ये 2.5 वाटी मैद्याला अर्ध वाटी म्हणजेच सुरुवातीला वापरलेल्या मेजरिंग कपने अर्धा कप कडकडीत गरम केलेलं साजूक तूप घालायचं आहे. मी ह्या रेसिपीमध्ये सांगितलेल्या साहित्यांचे प्रमाण अगदी परफेक्ट आहे, त्यामुळे जरी कोणी ही रेसिपी फर्स्ट टाईम ट्राय करत असेल तरीसुद्धा ती परफेक्टच बनेल. हे बघा, या ठिकाणी मी ज्या मेजरिंग कपने 2.5 कप मैदा घेतला होता त्याच मेजरिंग कपने अर्धा कप साजूक तूप घेतलं होतं. कडकडीत तुपाचं मोहन घातल्यावर सुरुवातीला चमच्याने अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आणि नंतर हलक्या हाताने अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. मैद्याला हाताने अशा प्रकारे एकसारखं चोळून घ्यायचं जेणेकरून आपण जे मैद्याला तुपाचं मोहन वापरले ते सर्वत्र पिठाला लागेल. तुम्ही या रेसिपीमध्ये तुपाऐवजी डालडासुद्धा वापरू शकता. आता मी यामध्ये अर्ध वाटी फ्रीजमध्ये दही घातले आहे. दही हे फ्रीजमध्येच वापरा जेणेकरून आपल्या बालूशाहीला आतून मस्त लेअर्स येतील आणि बालूशाही मस्त खस्ता होतील. लक्षात ठेवा, या ठिकाणी नेहमी दही ताजंच वापरायचं आहे. इथे आपल्याला आंबट दह्याचा वापर करायचा नाही. अशा पद्धतीने पिठाला हे दही चांगले चोळून घ्यायचं आहे. आपल्याला हे पीठ अगदी हलक्या हाताने मळायचं आहे, खूप जास्त भार द्यायचा नाही. हलक्या हाताने गोळा एकत्र करून घ्यायचा. जर तुम्हाला हे पीठ मळताना थोडं पाणी लागलं तर तुम्ही यामध्ये 1 ते 2 चमचे पाणी घालू शकता. खूप जास्त पाणी टाकू नये, नाहीतर हे पीठ मऊ होईल आणि बालूशाहीला लेयर्स येणार नाहीत. हे बघा, या ठिकाणी हलक्या हाताचा उपयोग करून गोळा तयार झाला आहे. ही रेसिपी करताना खूपच पेशन्स ठेवून करा, घाईने पीठ मळू नका, म्हणजे तुमची बालूशाही ही परफेक्टच बनेल. आता हा गोळा 10 ते 15 मिनिटं झाकून ठेवू, त्यामुळे ते चांगले मुरेल. तोपर्यंत बालूशाहीसाठी लागणारा पाक तयार करूया. या ठिकाणी बालूशाहीकरिता आपल्याला एकतरी पाकच तयार करायचा आहे. त्यासाठी मी स्टीलच्या कढईमध्ये 1 कप पाणी त्याचबरोबर 2 कप साखर घेतली आहे. या ठिकाणी आपल्याला साखरेच्या अर्धच पाणी घ्यायचं आहे. आता साखर विरघळेपर्यंत चमच्याने कंटिन्यू ढवळत राहायचे आहे. जवळपास 4 ते 5 मिनिटांनंतर साखर पूर्णपणे वितळली आहे आणि पाकाला चांगली उकळी आली आहे. आता यामध्ये पाव टीस्पून विलायची पावडर घालायची, 6 ते 7 केशर काड्या घालायच्या व पाक चांगला एकतार येईपर्यंत उकळून घ्यायचा आहे.
हे बघा, या ठिकाणी मी चमच्यावरती थोडासा पाक काढून घेतला आहे. आता आपण हा पाक एकतार झाला की नाही ते चेक करूया. तुम्ही या ठिकाणी बघू शकता पाकाला एकतार आलेली आहे. तर या ठिकाणी पाक तयार झाला आहे. आता आपण गॅस बंद करूया. आता या ठिकाणी बालूशाही करण्यासाठी लागणारी कणिक चांगली 15 मिनिटं मुरली आहे. आता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे ही कणिक चांगली हाताने मळून मळून घ्यायची आहे. ही कणिक चांगली हाताने व्हिडिओमध्ये दाखवल्यानुसार मळून घेतल्याने बालूशाहीला लेयर्स खूप छान येतात. आता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हातावर थोडासा गोळा काढून घ्यायचा आणि अशा प्रकारे गोळा आतल्या बाजूला दाबून घ्यायचा. हलक्या हाताने आपल्याला दाबून घ्यायचा आहे. असं केल्यामुळे बालूशाहीला खूप छान लेयर्स येतात. गोल वळून घ्यायचं आणि बोटाने मध्यभागी मेदूवड्याप्रमाणे होल करून घ्यायचा. अशाच पद्धतीने मी या ठिकाणी सर्व बालूशाह्या करून घेतल्या आहेत. आता आपण ह्या तळून घेऊयात. बालूशाही तळताना आपल्याला या ठिकाणी तेल जास्त गरम नको, आपल्याला कोमट तेलामध्येच बालूशाही तळून घ्यायची आहे. जर तेल खूप जास्त गरम असेल तर बालूशाही आतून कच्चीच राहील, त्यामुळेच आपल्याला कोमट तेलामध्येच बालूशाही ह्या तळून घ्यायच्या आहेत. मंद गॅसवरच बालूशाही तळून घ्यायच्या. जशी जशी बालूशाही तळली जाईल तशी तशी ती वर तरंगेल. मी तुम्हाला या रेसिपीच्या सुरुवातीलाच सांगितले होते, ही रेसिपी करताना खूप जास्त पेशन्स ठेवूनच ही रेसिपी करायची आहे, कारण ही बालूशाही आपण मंद आचेवर तळणार आहोत आणि त्यासाठी आपल्याला दोन्ही साईड तळताना 10 ते 12 मिनिटं सहज लागतात. त्यामुळेच पेशन्स ठेवूनच आपल्याला ही रेसिपी करायची आहे, तेव्हाच आपली परफेक्ट बालूशाही ही तयार होईल. मंद गॅसवरच आपल्याला बालूशाही तळून घ्यायची आहे. जशी जशी बालूशाही तळली जाईल तशी तशी ती वर तरंगेल. आता आपण या बालूशाही काढून घेऊयात. तुम्ही बघू शकता या ठिकाणी खूप छान असा बालूशाहीला कलर आलेला आहे आणि लेअरसुद्धा खूप छान आलेले आहेत आणि आपल्या बालूशाही या ठिकाणी खूप छान खुसखुशीत झालेल्या आहेत. तळलेल्या गरम बालूशाही आपल्याला ह्या कोमट पाकामध्येच टाकायच्या आहे. ह्या बालूशाही 10 ते 12 मिनिटं पाकामध्ये मुरायला ठेवा, जेणेकरून पाक आतपर्यंत जाईल. 5 ते 6 मिनिटांनंतर बालूशाही पाकामध्ये पलटवून घ्यायच्या, जेणेकरून पाक हा बालूशाहीमध्ये दोन्ही बाजूनी आतपर्यंत पोहोचेल. आता 10 ते 12 मिनिटांनंतर आपण ह्या बालूशाही काढून घेऊयात. तुम्ही बघू शकता बाहेरून क्रिस्पी आणि आतून jucy balushahi तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे रेस्टॉरंट स्टाईल बालूशाही घरच्या घरी नक्की करून बघा. तुम्हाला रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशाच एका रेसिपीसोबत सखी संगिनी किचनच्या पुढल्या भागात. धन्यवाद.